नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. सोमनाथ झांबरे हे आपल्याकडे नानापेठ पुणे या ठिकाणावरून आलेले आहेत आणि आईसाहेबांचा त्यांना काय अनुभव आलेला आहे ते तुम्हाला सांग.
मी सोमनाथ जांभरे, नानापेठ इथं राहतो, पुण्यातून आलेलो. तर नोव्हेंबरमध्ये मी आलेलो अक्षय भाऊकडे. तर पोटदुखीच्या प्रॉब्लेममुळे त्रस्त झाल्यामुळे मी आलेलो. तर भाऊंनी सांगितले 15 दिवसामध्ये फरक पडेल, परंतु त्या रात्री आणि त्यानंतर 1-2 दिवसामध्येच मला एकदम व्यवस्थितपणा जाणवला. आज रोजीपर्यंत मला काही प्रॉब्लेम नाही. तर त्याबद्दल अक्षय भाऊंचे धन्यवाद आणि जय काळेश्वरी.
त्यांचा विषय कसा झालता की त्यांना पोटाचा प्रॉब्लेम होता. पोट असं फुगायचं, काही खाल्लं किंवा काय झालं की ऑटोमॅटिक पोट फुगायचं, खूप पोट फुगायचं आणि त्याच्यामुळे त्यांना खूप परेशानी व्हायला लागलेली. आणि इथं आल्यानंतर मी काही गोष्टी बघितल्या, त्यांच्या सांगितले, त्यांना काही उपाय दिले आणि त्या उपायांमध्ये एका रात्रीत त्यांना ते फरक पडला. हे आईसाहेबांची कृपा. आणि त्यांचं जे पोट फुगत होतं ते पूर्ण फुगायचं बंद झालं आणि बाकी त्यांचं आता शरीराची प्रकृती त्यांची चांगली आहे आणि ते सगळं व्यवस्थित राहिलेले. आता 6 महिने झाले जवळजवळ की आता ते व्यवस्थित क्लिअर झाले त्यांचं ते प्रॉब्लेम. नाही तर 1.5 वर्ष त्यांना झोप नव्हती किंवा खूप प्रॉब्लेम होते आणि भरपूर ठिकाणी ते फिरले पण होते आणि त्यांना डॉक्टरांचा गुण येत नव्हता.
खूप खूप.
असे आपल्यासारखे देवाऱ्यावर ते गेले, ब्राह्मणाकडे गेले, कुठंच त्यांना फरक पडत नव्हता. पण इथं आले, मनापासून आले आणि आईसाहेबांनी त्यांचं काम मनापासून केलं. अशीच जगदंबा त्यांच्यावर कृपा कायम ठेवो ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.